नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, वास्तुशास्त्रामध्ये घराच्या प्रत्येक भागाशी संबंधित काही नियम सांगितले आहेत, ज्याची काळजी घेतल्यास व्यक्तीला सकारात्मक परिणाम मिळू लागतात. परंतु या नियमाकडे दुर्लक्ष केल्यास अनेक समस्याही उद्भवू शकतात. वास्तुशास्त्रात घराच्या उंबरठ्याशी संबंधित काही नियम सांगण्यात आले आहेत, जे लक्षात ठेवले पाहिजे. मित्रो, आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावर उंबरठा असायलाच हवा. तसं पाहायला गेलं तर लाकडी दाराचा उंबरठा शुभ मानला जातो, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार संगमरवरी उंबरठा बनवू शकता. असं म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि नकारत्मकता यांना प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक ही धार्मिक चिन्हे लावावी. तसेच दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभही करू शकता. मित्रो, घराच्या उंबरठ्यावर बसून कधी जेवण करू नये आणि उंबरठ्यावर बसून केस अजिबात विंचरू नये. तसेच उंबरठ्यावर पाय ठेवूनही उभे राहू नये. असे मानले जाते की ही कामे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी उंबरठ्यावर कधीही बसू नये. असे मानले जाते की जर तुम्ही संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर बसलात तर देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत नाही, त्यामुळे घरात पैशाची समस्या कायम राहते. मित्रो, असेही मानले जाते की उंबरठ्यावर उभे असताना एखाद्याने अतिथीचे स्वागत किंवा निरोप घेऊ नये. असे करणे अजिबात शुभ मानले जात नाही. अशा परिस्थितीत उंबरठ्याच्या आत राहून उंबरठ्याच्या बाहेर उभे राहून स्वागत आणि निरोप घ्यावा. मित्रो, तुमच्या घराचा उंबरठा तुटलेला किंवा तडा गेलेला नसावा याची विशेष काळजी घ्या. उंबरठ्यावर स्वच्छतेची काळजी तर घेतलीच पाहिजे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन साधकाला सुख समृद्धीचा आशीर्वाद देते. तर मित्र, ही होती उंबरठा घरात कसा असावा आणि याबाबत काय नियम असतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्री कृष्ण.